बघा, एका दुकानदाराने 15% नफा कमवण्याऐवजी 23% नफा कमवला, त्यामुळं त्याला 720 रुपये जास्त मिळाले, तर वस्तूची मूळ किंमत किती? प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, 23% आणि यामधून वजा हे 15%, ही वजाबाकी 8%. याचा अर्थ 8% म्हणजेच हे 720 रुपये होत. दुकानदाराने 15% नफा कमवण्याऐवजी 23% नफा कमवला, त्यामुळं झालं काय, त्याला 720 रुपये जास्त मिळाले. म्हणजे या नफ्याच्या टक्केवारीतील फरक 8% म्हणजेच हे 720 रुपये. या 8%ची मांडणी अपूर्णांक स्वरूपामध्ये 8/100 अशी करतात. या 8/100ला तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता. 4 दोन्ही 8, 4 25 100. लक्ष द्या, म्हणजे हे 2 होते लेकरांनो नफ्याचं गुणोत्तर, तर हे 25 होते खरेदीचं गुणोत्तर. नफा असो किंवा तोटा हा खरेदीवर प्राप्त होत असतो. उत्तराप्रत जायचं कसं सर? इथं गुणोत्तर आणि इथं रक्कम, याचा अर्थ गुणोत्तर 2 म्हणजे हे आगाऊ मिळणारे 720. प्रश्न मनाशी गुणोत्तर 25 म्हणजे काय किंवा किती रक्कम? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 25चा 720 सोबत छेदस्थानी 2 आणि हा प्रश्न समोर मांडण्याचं मुक्त स्वातंत्र्य तुम्हाला. आता हा भाग जातो सर 360, 360 गुणिला 2 720, छत्ती दोन्ही 72. आता 25 गुणिला 360 हा संकलित गुणाकार 9000 रुपये एवढा येतो. म्हणून त्या वस्तूची मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत किती हा प्रश्न, त्याचं उत्तर 9,000 रुपये. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.